बघा, 3:5 या गुणोत्तरामध्ये कोणती संख्या मिळवल्यानंतर गुणोत्तर 5:6 बनेल? प्रश्नामध्ये आवश्यक असलेला सुधार असा, 3:5 या गुणोत्तराच्या प्रत्येक पदामध्ये असा शब्दप्रयोग हवा होता, म्हणजे आपल्याला तात्काळ क्ल्यू भेटला असता, उत्तराप्रत पावलं टाकण्यासाठीची दिशा भेटली असती. लेकरांनो लक्ष द्या, 3:5 हे गुणोत्तर इथं मांडा अशा पद्धतीनं. या प्रत्येक पदामध्ये कोणती संख्या मिळवायची, उदाहरणार्थ एक्स संख्या मिळवायची, म्हणजे मिळणारं गुणोत्तर 5:6 अशा पद्धतीची लेकरांनो मांडणी. आता त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार 6चा या पदासोबत, 5चा या पदासोबत, जसं की 6 गुणिला कंसामध्ये 3 अधिक एक्स बराबर 5 कंसामध्ये गुणिला 5 अधिक एक्स. 6 आतील पदाला 5 आतील पदाला गुणिला आहे. साहिंतिरी 18 अधिक 6 गुणिला एक्स 6 एक्स, 5 5 25 अधिक 5 गुणिला एक्स 5 एक्स. या 6 एक्स कडे येताना 5 एक्स वजा स्वरूपात, 25 कडे जाताना 18 वजा स्वरूपात मांडावे लागतात. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. ही वजा बाकी एक्स आणि ही वजा बाकी काय, तर 25 मधून 18 गेले 7. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.